क्रांतिकारी जय भीम बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आज मला तमाम मातंग युवकांना आव्हान करायचंय, आपल्या घरी, आपल्या मांगवड्यात, आपल्या गावात धूमधडाक्यात जयंती साजरी करा. आपल्या घरातल्या लहान लेकरांना जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या कार्यांची ओळख करून द्या. त्या लेकरांना बाबासाहेबांचा फोटो दाखवून सांगा, लेकरा तुला सुद्धा टाय आणि कोट घालून उच्च शिक्षण घ्यायचंय. बाबासाहेबांची जयंती साजरी करणं, लेकराच्या मनात बाबासाहेबांचे विचार रुजवणे हे प्रत्येक मातंग युवकांचे कर्तव्य आहे. कारण आपण बाबासाहेबांनी दिलेल्या हक्क आणि अधिकारांचे लाभार्थी आहोत. आपण बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाचे लाभार्थी आहोत. आपण बाबासाहेबांनी दिलेल्या राखीव मतदारसंघाचे लाभार्थी आहोत. माझं मातंग युवकांना अजून एक आव्हान आहे, अज्ञानी पुढाऱ्याच्या भाषणाला आणि प्रचाराला बळी पडू नका. कुठला अज्ञानी पुढारी जर सांगत असेल की बाबासाहेब बौद्धाचे आहेत, बाबासाहेबांचा आणि मांगाचा संबंध नाही, तर त्या अज्ञानी पुढाऱ्याला ठणकावून विचारा. बाबासाहेबांनी विदेशात उच्च शिक्षणासाठी सोळा दलित विद्यार्थी पाठवले, त्यात आवळे नावाचा मातंग युवकाचा समावेश होता. बाबासाहेबांनी समता सैनिक दल स्थापन करून महाराष्ट्राच्या समता सैनिक दलाचा प्रमुख खिलारे नावाचा मातंग युवकाला केलं होतं. बाबासाहेबांनी मुंबईला सिद्धार्थ कॉलेज आणि औरंगाबादला मिलिंद कॉलेज उघडून तमाम अस्पृश्य सोबतच मातंग समाजाला सुद्धा शिक्षणाची दारे खुली केली होती. मग त्या पुढाऱ्याला विचारा, तू कसं काय म्हणतो की बाबासाहेबांचा आणि मांगाचा संबंध नाही? कुठला अज्ञानी पुढारी जर तुम्हाला जातीचा गर्व बाळगायला सांगत असेल, मांग म्हणून जगण्यातच खरी कर्तबगार आहे असं सांगत असेल, तर त्याला सांगा, मुंबईत झालेल्या मातंग परिषदेत बाबासाहेब म्हणाले होते, कुठल्याही जातीला श्रेष्ठपणाचा ताम्रपट मिळालेला नाही, त्यामुळे तुम्ही जर जातीचा खोटा अभिमान बाळगाल तर तुमचा सर्वस्वी नाश होईल, असा इशारा आपल्या पूर्वजांना बाबासाहेबांनी मुंबईला मातंग परिषदेत दिला होता. शेवटी एकच सांगणे आहे तुम्हाला, जे पोटतिडकीने बाबासाहेब सांगत आहेत त्यांच्याबद्दल गैरसमज बाळगू नका. मांगाच्या कुठल्याही व्यक्तीने बाबासाहेबांचे विचार सांगितले, जय भीम घातला, घरात बाबासाहेबांचे फोटो लावला की लगेच एक दोन गिन्यान गेलेले म्हणणार, हा महाराचा हा महाराचं काम करतोय. अरे बाबानो, महाराकडे त्यांचं काम करण्यासाठी लाखो तरुणांची फळी आहे, त्यांना माझ्यासारख्या तरुणांची काही सुद्धा आवश्यकता नाही. मी मातंग जातीलाच बाबासाहेबांचे विचार सांगण्याचं काम करतोय. समाजाच्या दुश्मनांनी तुमच्यावर बिंबवलं आहे की बाबासाहेब आणि जय भीम मातंग युवकाच्या तोंडून निघालं म्हणजे तो बौद्धाचा हस्तक आहे. जर अशा अपप्रचाराला बळी पडू नका. मांगवाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत बाबासाहेबांची जयंती साजरी करा. पुन्हा एकदा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. परत भेटू. जय भीम, जय भारत.